बालमित्रांनो, आज आपण जे भौमितिक आकार आपण पाहिलेले आहेत वर्गामध्ये, त्रिकोण, आयत आणि चौरस, या भौमितिक आकारांचे रिबीनच्या साहाय्याने प्रात्यक्षिक करून पाहणार आहोत. Are you ready students? हां, सुरुवातीला अ, त्रिकोण करून दाखवा. स्टार्ट. हां, निर्जा, माहिती सांग.
ही आकृती त्रिकोणाची आहे. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात, तीन कडा असतात आणि तीन बाजू असतात.
ओके, चला यानंतर पुढचा भौमितिक आकार आहे आयत. आयत तयार करून दाखवा. हां, ईश्वरी, तू माहिती सांग.
ही आकृती आयताची आहे. आयताला चार कोन असतात. आयताला चार शिरोबिंदू असतात. आयताचे सर्व कोन काटकोन असतात. आयताच्या समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात.
ओके, छान. पुढील भौमितिक आकार आहे चौरस. चौरस तयार करून दाखवा. हा, खूप छान चौरस तयार करून दाखवलेला आहे. तेजल, माहिती सांग.
या आकृतीचे नाव चौरस आहे. चौरसाला चार बाजू, चार शिरोबिंदू असतात. चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात.
छान, खूप छान माहिती सांगितली.